सर्व यूट्यूबच्या चाहत्यांना विनंती आहे, आपल्यासमोर गीत घेऊन आलो. थोडासा वामनदादा कर्डक यांचं गीत आहे. गोदा तीरी पडला, गोदा तीरी पडला, तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. कानाची कवाडे इथे उघडलीच नाही, आम्हाला हवी ती क्रांती घडलीच नाही. आघाडीस होता जरी नऊ कोटीचा राजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. गोदा तीरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा.